उपयुक्त किचन टिप. टिप नंबर 1, मेथीची भाजी वजन आटोक्यात ठेवते. लठ्ठपणामुळे हार्ट अटॅक, पक्षाघात, हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज अशा गंभीर आजाराचा धोका वाढतो. मेथीच्या भाजीत कॅलरीज कमी असतात. तसेच यात असणाऱ्या फायबर्समुळे वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. टीप नंबर 2, कांदा नियमितपणे खाल्ल्याने हृदयाचा आजार होत नाहीत. लाल कांदा खाल्ल्याने प्रोस्टेट आणि पोटाचा कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. त्याप्रमाणे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचे, हृदयाचे आरोग्य वाढविण्यास लाल कांदा अत्यंत फायदेशीर ठरतो. त्याला नियमितपणे खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतो. टीप नंबर 3, कच्च्या कांद्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असते, जे पोटात चिटकलेले अन्न बाहेर काढते. कच्चा कांदा खाल्ल्यामुळे पोटाची सफाई म्हणजेच साफ होते. टीप नंबर 4, कांद्यामुळे क जीवनसत्वाची वाढ होते. ज्यावेळी व्यक्ती चक्कर येऊन बेशुद्ध पडतो, कारण रक्तपुरवठा सुरळीत नसतो, त्यावेळी कांदा फोडून त्याचा वास त्या व्यक्तीला दिल्यास ती व्यक्ती शुद्धीवर येते आणि त्याला रक्तपुरवठा त्याचा नियंत्रित होतो. टीप नंबर 5, पोटातील गॅसपासून आराम मिळवण्यासाठी कोरडा पुदिना खा. यामुळे पोटातील गॅसमध्ये आराम मिळेल. उपयुक्त टीप आवडत असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर 6, ग्रीन टी नैसर्गिक अँटीऑक्सिडेंट असते. यामुळे तुमच्या शरीरातील सर्व टॉक्सिन घटक बाहेर काढून टाकण्यास उत्सर्जित करते. त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. परंतु वजन कमी करण्यासाठी ग्रीन टी विशिष्ट वेळी सर्वोत्तम कार्य करते. नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण होण्याच्या 30 मिनिटांपूर्वी एक कप ग्रीन टी वजन कमी करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. टीप नंबर 7, ग्रीन टीत असलेले अँटीऑक्सिडेंट जे चयापचय वाढवतात, त्यामुळे चरबी कमी होते. तसेच ते प्यायल्याने भूक देखील कमी लागते. यामुळे आपले वजन नियंत्रणाखाली राहते. बहुतांश लोकांना ग्रीन टी कधी प्यावी व ग्रीन टी कधी कशी बनवावी हे देखील माहीत नसते. त्यामुळे ते ग्रीन टीच्या फायद्यापासून वंचित राहतात. परंतु ग्रीन टी पिण्याचे फायदे आपल्या निरोगी आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतात. टीप नंबर 8, म्हातारपण टाळायचे असेल तर सकाळी उपाशीपोटी आंघोळ करावी आणि उठल्यावर अर्ध्या तासाच्या आत सकाळचा नाश्ता करावा.
टीप नंबर 9, सगळ्यात जास्त वाईट आहार म्हणजे जास्त प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्या आहारामध्ये खाणे. जास्त साखर, फॅट्स आणि मीठ असलेले अन्न आरोग्यासाठी खूपच हानिकारक जास्त असतात. जसे की पिझ्झा, बर्गर, चिप्स, बिस्किट याच्या सेवनाने डायबिटीज, हृदयविकार, आतड्याचे आजार व कॅन्सरसारखे गंभीर आजार देखील आपणाला होऊ शकतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 10, अतितिखट मसालेदार पदार्थ खाल्ल्याने केस लवकर पांढरे होतात. त्यामुळे जंक food खाण्यापेक्षा फळं, पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, ड्रायफ्रूट खावेत. त्यामुळे फक्त केसच नाही तर आपलं आरोग्य देखील एकदम चांगलं राहतं. केस गळती थांबवण्यासाठी महत्त्वाची टीप नंबर 11, केस गळती खूपच होत असेल तर ओनियन ऑइल केसांना लावल्यास केस गळतीमध्ये फरक जाणवतो. टीप नंबर 12, दररोज 50 केस गळत असतील तर ही केस गळती म्हटली जात नाही. एवढे केस नैसर्गिकरित्या गळतात तेवढे येतात सुद्धा. त्यापेक्षा जास्त केस जर तुमचे गळत असतील तर मात्र त्यावर योग्य ते उपाय केले पाहिजेत. तर जास्त प्रमाणात केस गळती होत असेल तर ही टीप नक्की फॉलो करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 13, काही वेळेस केस गळती अतिप्रमाणात मेडिसिनचा वापर केल्याने किंवा दीर्घकाळ आजारी राहिल्यामुळे देखील होऊ शकते. यामुळे जास्त काळजी करू नये. ज्यावेळेस मेडिसिन बंद होतात, आजारपणातून आपण बाहेर येतो तेव्हा आपोआप केस गळती कमी होते. केस गळतीमधील अतिशय महत्त्वाचं कारण टीप नंबर 14, अतिप्रमाणात ताणतणाव आणि टेन्शन घेतल्यामुळे देखील केस गळण्याची समस्या होते. म्हणून शक्यतो टेन्शन फ्री आयुष्य जगण्याचा प्रयत्न नेहमी करावा. टीप नंबर 15, टोमॅटो कापून त्याचा रस काढून चेहऱ्यावर लावून 15 मिनिटातच चेहरा धुवून स्वच्छ पाण्याने टाकावा. यामुळे चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि चेहरा उजळपणा देखील आपल्या चेहऱ्याला येतो. टीप नंबर 16, कमी वयातच केस पांढरे व्हायला लागले असतील तर अशावेळी खोबरेल तेलात कडुलिंबाची पाने घालून ठेवा आणि एका आठवड्यानंतर ते तेल केसांना दररोज लावा. यामुळे पांढरे झालेले केस पुन्हा काळे होतील. तर पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी ही ट्रिक्स ट्राय करा.
टीप नंबर 17, इडलीच्या बॅटरमध्ये 4 ते 5 थेंब एरंडेल तेल टाकल्याने इडली पांढरी शुभ्र व दाणेदार बनते. टीप नंबर 18, जर तुम्ही आंघोळीच्या आधी अर्धा तास पाणी पिले तर रक्तदाबाचा त्रास कमी होतो आणि झोपण्यापूर्वी पाणी पिले तर हृदयविकाराचा धोका कमी होतो. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 19, अवघ्या 30 दिवसांसाठी साखर सोडल्यास त्वचेतील कोलेजनचे ब्रेकडाऊन कमी होते. त्यामुळे त्वचा अधिक घट्ट, चमकदार आणि चेहऱ्यावरील पिंपल्समुक्त देखील दिसते किंवा होते. टीप नंबर 20, लहान वयातच केस पांढरे होत असतील तर रोज आवळा खा आणि त्याच्या रसाने केस धुवा. तुम्हाला आश्चर्यकारक फरक जाणवेल. तर पांढरे केस काळे करण्यासाठी ही टीप किंवा हा उपाय करून पहा. टीप नंबर 21, कोबीचा रस व्हिटॅमिन सी आणि अमिनो ॲसिडचा चांगला स्रोत आहे. तसेच कोलेस्ट्रॉल कमी होतो. एक ग्लास कोबीचा रस तुम्हाला कॅन्सर, अल्सरच्या समस्यापासून देखील दूर ठेवेल. म्हणजे हजारो रुपये वाचवण्यासाठी टीप नंबर 22, या महागाईच्या काळात थोडी गॅसची बचत करण्यासाठी डाळी, तांदूळ शिजवायला कुकरचा वापर करा. काही खाद्यपदार्थ भिजवल्यास गॅसची बचत होते. उदाहरणार्थ चणे आणि राजमा यासारख्या गोष्टी रात्रभर भिजवल्याने गॅसचा वापर कमी होतो. कमी पाण्यात अन्न शिजवावे, याने इंधनाची म्हणजेच गॅसची बचत होते. जर तुम्ही जास्त पाणी वापरत असाल तर पदार्थ घट्ट करण्यासाठी जास्त गॅस वाया जातो. गॅसचे बर्नर वेळोवेळी स्वच्छ करा. कमी आचेवर आणि झाकण ठेवून अन्न शिजवा. टीप नंबर 23, काळाकुट्ट चिकट झालेला टॉवेल नव्यासारखा करण्यासाठी 1 कप व्हिनेगर आणि 1 चमचा बेकिंग सोडा पाण्यामध्ये मिसळून यामध्ये मळकट झालेला टॉवेल भिजत घाला. याने टॉवेलमधील बॅक्टेरिया, डाग आणि दुर्गंधी नष्ट होते. व्हिनेगरमुळे टॉवेलच्या धाग्यांना छान अशी चमक येते आणि बेकिंग सोड्यामुळे टॉवेल अधिक स्वच्छ आणि चमकदार दिसतो. तर टॉवेल साफ करण्यासाठी ही टीप ट्राय करून पहा. टीप नंबर 24, पिसाळलेला कुत्रा चावल्यास त्या जखमेवर लगेचच लाल तिखट टाकावं. जखम होत नाही आणि विषसुद्धा उतरते. तर पिसाळलेला कुत्रा चावल्यास ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 25, करंजीचे बी आणि गोकर्णीचे मूळ उगाळून त्याचा लेप लावावा. 14 दिवस लावावा. यामुळे पांढरे कोडसुद्धा निघून जाते. तर त्वचेवरील पांढरे कोडाचे डाग घालवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करून पहा.
निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो हजारो रुपये वाचवण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर नक्की करा.